ही नवीन क्रिएशन आलेलं आहे संक्रांतसाठी स्पेशल तिळगुळ बुट्टी. साडीमध्ये पूर्ण बुट्टीचं फिनिशिंग बघा, बॉर्डरचं इम्प्रेशन बघा, कलर सगळे मॅटॅलिक सॅटिन नवीन कलर येणार. मार्केटमध्ये रेग्युलर कलरचा ट्रेंड आहे, आपण स्वतः क्रिएट करतो कलर वगैरे शेडिंग. नवरी असो, पहिली संक्रांत असो, सगळ्यांना इम्प्रेसिव्ह आणि हाय प्रोफाईल लुक साडीचं. गेटअप पण भारी आहे, वजन नाही आहे. या साडीची किंमत खूप कमी आहे, बावीसशे पन्नासला येणार ही साडी. सॉफ्ट सिल्कमध्ये डिझायनर लुक आहे, हजार रुपयाला येणार साडी, सोळाशे पन्नासशे. ही येणार बनारसी बंदेज, खूप नजाकत आहे बॉर्डरमध्ये, बारीक काम आहे. फॅब्रिक डेव्हलप केलं आहे मोडाल क्रेप. रेग्युलर क्रेप कपड्याला श्रिंकेज असतं, याला श्रिंकेज नसणार आहे, इस्त्रीची गरज नाही, मेंटेनची गरज नाही आहे. त्याला अप्लिक मिरर वर्क केलेलं आहे. साडीचं गेटअप शेडेडमध्ये, टाय डाय म्हणतात, शेडेड खूप भारी केलेलं आहे. फॅब्रिकचं फिलिंग, फॉल फील एकदम भारी आहे. डिजिटल प्रिंट, प्रत्येक साडीला इम्प्रेशन, पॅटर्न, फिनिशिंग बघत चला. हे डिजिटल प्रिंट आहे, हँडलूम टच आहे, ब्रोकेट ब्लाऊज येणार पूर्ण. पदराला गोंडे आहेत, आर्टिफिशियल गोंडे. तुम्हाला कमी कॉस्टमध्ये ही डिजिटल प्रिंट मिळते आपल्याकडं फक्त बाराशे पन्नास. मिरर वर्कमध्ये येणार, ऑर्गेन्झामध्ये digital with mirror work, foil print guaranteed, पूर्ण हँडमेड जरीनी केलेली आहे.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. आज मी आलेले आहे Poonam silk Hadapsar येथे. यांच्याकडे आज मी तुम्हाला संक्रांतीसाठी स्पेशल साड्या दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूयात.
नमस्कार, संक्रांतच्या सगळ्या ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. Poonam silk Hadapsar, पुण्यातील एकोणीसशे ब्याण्णवपासूनचे प्रसिद्ध दालन Hadapsar मध्ये. ही नवीन क्रिएशन आलेले आहे संक्रांतसाठी स्पेशल तिळगुळ बुट्टी. साडीमध्ये पूर्ण बुट्टीचं फिनिशिंग बघा, बॉर्डरचं इम्प्रेशन बघा, कलर सगळे मॅटॅलिक सॅटिन नवीन कलर येणार. मार्केटमध्ये रेग्युलर कलरचा ट्रेंड आहे, आपण स्वतः क्रिएट करतो कलर वगैरे शेडिंग. नवरी असो, पहिली संक्रांत असो, सगळ्यांना इम्प्रेसिव्ह आणि हाय प्रोफाईल लुक साडीचं. गेटअप पण भारी आहे, वजन नाही आहे. या साडीची किंमत खूप कमी आहे, बावीसशे पन्नासला येणार ही साडी. बऱ्यापैकी चांगले कलर येतात त्याच्यात सगळे. ही संक्रांतसाठी परत स्पेशल ऑफरमध्ये आपण देतो आहे. ही कलांजली सॉफ्ट सिल्कमध्ये डिझायनर लुक आहे, हजार रुपयाला येणार साडी, सोळाशे पन्नासशे. ह्याच्यात बारा ते पंधरा कलर येतात, सगळे कलर एकदम अट्रॅक्टिव्ह आणि एक्सक्लुझिव्ह असतात. लग्न सराईचा व्ह्यू डोक्यात ठेवून आपण सगळा पॅटर्न बनवतोय. हा जयपुरी प्रकार आहे खडी जॉर्जेटमध्ये, समोसा बॉर्डर ही स्पेशालिटी याची. बॉर्डरमध्ये पूर्ण समोसा बॉर्डर, मिरर वर्क, रेशम थ्रेडचं काम आहे. पूर्ण जरीचं विविंग येतं याला. हे काय प्रिंट नाही आहे, पूर्ण जरीचं विविंग आहे. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे ना, वेटलेस मटेरियल आहे. ब्लाऊज पूर्ण फॅन्सी येणार आहे, गॅरंटेड आहे. ब्लाऊजला इम्प्रेशन भारी आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमुळं साडीचा जो इम्पॅक्ट आहे तो एकदम चांगला राहतो. थोडा मेकअप जरी कमी झाला तरी साडीचा लुक कधी कमी होत नसते. हे आलं सॉफ्ट बेबी ऑर्गेन्झा. सुरतच्या साड्या बऱ्याच ठिकाणी आहेत, पण हे जे मेकिंग आहे हे बनारसचं आहे. याचा कपडा फॉल फील खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. जरीची बॉर्डर पण उठावदार आहे. माल ठेवताना आपण एक रेट ठेवतो, मार्केटचं कम्पॅरिझन आपण त्या वाईज करत नाही. रेट कोणी कसा देईल काय देईल, आपल्या ऑफर, आपले रेट आणि आपला माल याच्यावरच आपण दुकान सेट करतो. काय वजन नाही आहे साडीला. हे पण छान आहे लुक वाईज. पूर्ण सिक्वेन्स आहे, हँडमेड आहे, रेशमचं काम आहे पूर्ण.
ह्याची काय प्राईस आहे?
ही नऊशे रुपयाला येते, आता ऑफर प्राईज आहे. चौदाशे पन्नासची नऊशे रुपयाला येणार. ही येणार बनारसी बंदेज. खूप नजाकत आहे बॉर्डरमध्ये, बारीक काम आहे. नवीन मुलींची हौस असती की बाबा मी लग्नाला सगळ्या प्रकारच्या साड्या घेतल्यात, एक वेगळी साडी माझ्या कपाटात वॉर्डरोबमध्ये सजावट म्हणून राहावी आणि तिचा वापर व्हावा कायम, त्या ही साडी बनवली बंदेजमध्ये. याचा ब्लाऊज पूर्ण ब्रोकेडमध्ये येणार. जिमीचू फॅब्रिकमध्ये shimmer sequence with digital print, कटवर्कमध्ये येणार साडी पूर्ण. कलर खूप फाईन कलर आहे, एकदम मस्त लुक आहे साडीला. वजन नाही, लाईट वेट साडी आहे. कटवर्कचं फिनिशिंग बघा. ब्लाऊजला पण पूर्ण डिझाईन येणार. कपडा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी. लग्नामध्ये संगीत हा प्रकार एक आत्ता ट्रेंडिंगमध्ये, त्याच्यामुळं जे लुक साड्यांचं मेकिंग आहे त्या पद्धतीनेच केलं जातं की बाबा हे सगळ्या ह्याच्यात युटिलाइज झालं पाहिजे. हळदीला असो, लग्नामध्ये संगीतला असो, बड्डे पार्टी, किट्टी पार्टी, ह्या ट्रेंडनी साड्या बनवतो आपण. ही मोडाल क्रेप नवीन फॅब्रिक डेव्हलप केलं आहे, मोडाल क्रेप. रेग्युलर क्रेप कपड्याला श्रिंकेज असतं, याला श्रिंकेज नसणार आहे. इस्त्रीची गरज नाही, मेंटेनची गरज नाही आहे. त्याला अप्लिक मिरर वर्क केलेलं आहे. साडीचं गेटअप शेडेडमध्ये, टाय डाय म्हणतात, शेडेड खूप भारी केलेलं आहे. फॅब्रिकचं फिलिंग, फॉल फील एकदम भारी आहे. एकसष्टी एकावन्न मोठा बड्डे सेलिब्रेशन असेल त्याला जरी नेसलं तरी त्या लेडीजचं लुक सतरा वर्षासारखं दिसलं पाहिजे अशी साडी आहे.
डिजिटल प्रिंट, प्रत्येक साडीला इम्प्रेशन, पॅटर्न, फिनिशिंग बघत चला. हे डिजिटल प्रिंट आहे, हँडलूम टच आहे, ब्रोकेट ब्लाऊज येणार पूर्ण. पदराला गोंडे आहेत, आर्टिफिशियल गोंडे. तुम्हाला कमी कॉस्टमध्ये ही डिजिटल प्रिंट मिळते आपल्याकडं फक्त बाराशे पन्नास.
खाली नाही जायचं.
क्रेप विथ सॅटिन ब्लाऊज पूर्ण कॉन्ट्रास्ट, हेवी ब्लाऊज येणार, डिझायनर ब्लाऊज, बॅक फ्रंट दोन्ही स्लीव्ज सगळं रेडी दिलेलं आहे, फक्त स्टिच करो और पहनो. रुबाब तुमचाच राहणार. कपडा क्वालिटी पॅटर्न बघा. क्रिएटिव्ह व्हरायटी वेगळं घेण्यासाठी खास पूनम सिल्कमध्ये लोक येतात, जत्रेमध्ये जात नाही. आजूबाजूला खूप जत्रेचे व्यापारी आहेत, ते उपयोगाचे नाही आहेत, ते टिपिकल आणि लोकल माल तुम्हाला देणार.
हा जाऊ थांब.
हे रेशम ऑर्गेन्झा आहे, याला पूर्ण थ्रेडवर्कचं काम केलेलं आहे, कामाचं फिनिशिंग पण भारी आहे.
याची काय प्राइस भैया?
ती बावीसशे पन्नासला येते. हे मिरर वर्कमध्ये येणार, ऑर्गेन्झामध्ये digital with mirror work, foil print guaranteed, पूर्ण हँडमेड जरीनी केलेली आहे. याला रेडीमेड ब्लाऊज येतो, ब्लाऊज पूर्ण फॅन्सी येणार, रेडीमेड ब्लाऊज येणार तुम्हाला. फक्त दोन हजार रुपयात सगळं तुम्हाला साडीसहित readymade blouse, mirror work, cut work सगळं येणार त्याच्यात. हा एक आला आहे ट्रेंड लहरियामध्ये. मोस्टली आपण फॅब्रिक चेंज केलेले आहेत, रेग्युलर जॉर्जेट शिफॉन फॅब्रिक सोडून वर्कमध्ये आता क्रेप कपडा जास्त, डोला सिल्क याचा ट्रेंड आहे. जरीचं फिनिश बघा, लहरियामध्ये येणार. पदराला पण स्मार्ट बॉक्स पल्लू दिलेला आहे.
हम्म.
सुपर हिट दिसणार, सुपर हिट. एक आपण डेमो दाखवू एक साडीचा, साड्यांचं नंतर कशी असते. हे खडी जॉर्जेट, नवीन प्रकार आहे खडी जॉर्जेट. या साड्यांचा ट्रेंड मागच्या पंधरा वर्षापूर्वी होता, त्याच्यात टिपिकलपणा होता, तो सगळा कट करून नवीन ॲडव्हान्स व्हेरिएशन टाकून बनवलेला आहे. फिरून निसर्ग आलेला कधीही चांगला असतो, रेग्युलर तेच तेच बघून नको वाटतंय. हा एक नवीन प्रकार आहे खडी जॉर्जेट.
लुक बघा कसं येतं. Without matching, without makeup sari जर एवढी छान दिसत असेल तर स्त्रियांचा शृंगार तर अप्रतिम असतो आणि त्याच्याबरोबर हा साडीचा पूनमचा साज म्हणजे सोने पे सुहागा ऐसा आपको मिलेगा ये.